बदलापूरमधील पीडित चिमुकल्यांना अत्याचार सहन केल्यानंतर वैद्यकीय तपासणीसाठी सुद्धा फरफट का सहन करावी लागली? अवघ्या 4 वर्षांच्या या चिमुकल्यांना वैद्यकीय तपासणीसाठी 3 दिवस हॉस्पिटलच्या फेऱ्या का माराव्या लागल्या? यावर राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाने नेमकी कशी प्रतिक्रिया दिली आहे, रुग्णालयावर कोणते ताशेरे ओढलेत आणि रुग्णालयाने आपली बाजू कशी स्पष्ट केली आहे, याविषयीची माहिती देणारा हा आजचा व्हिडिओ असणार आहे. नमस्कार, मी सिद्धी आणि आपण पाहतात Loksatta लाईव्ह. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाने उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयातील डॉक्टरांनी या प्रकरणाचा तपास करताना जी दिरंगाई केली, जो निष्काळजीपणा दाखवला, त्याबाबत परखड शब्दामध्ये ताशेरे ओढले. इतकंच नाही तर शनिवारी 24 ऑगस्टला सह्याद्री अतिथीगृहामध्ये पार पडलेल्या विशेष बैठकीत सुद्धा संबंधित डॉक्टरांना धारेवर धरण्यात आलं. याबाबत लोकसत्ताच्या प्रतिनिधींनी विश्वसनीय सूत्रांच्या हवाल्याने माहिती दिली. अवघ्या 4 वर्षांच्या मुलीबाबत झालेल्या अशा प्रकरणामध्ये डॉक्टर इतका असंवेदनशीलपणा कसा काय दाखवू शकतात? वैद्यकीय तपासणीचा अहवाल देताना डॉक्टर इतका निष्काळजीपणा कसा काय करू शकतात, असा प्रश्न सुद्धा राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाच्या सदस्या रुपाली बॅनर्जी यांनी उपस्थित केला. मात्र या सगळ्या संतप्त प्रतिक्रियांमागे, या परखड मतांमागे नेमकी कोणती घटना कारणीभूत आहे हे आता आपण जाणून घेऊयात. तर झालं असं की 16 ऑगस्टच्या रात्री जेव्हा पीडितेच्या पालकांच्या आरोपावरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला, तेव्हा त्याच रात्री वैद्यकीय तपासणीसाठी हे पालक आपल्या चिमुकलीला घेऊन बदलापूरच्या ग्रामीण रुग्णालयात गेले होते. मात्र या वैद्यकीय तपासणीसाठी आवश्यक असलेली सुविधा या ग्रामीण रुग्णालयात उपलब्ध नव्हती. त्यामुळे त्यांना उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात जाण्यास सांगण्यात आलं. इथे पोहोचल्यावरती पहिल्या दिवशी म्हणजे 16 ऑगस्टच्या रात्री खूप उशीर झाला होता, त्यामुळे त्यांना तुम्ही उद्या या असं सांगण्यात आलं. जेव्हा 17 ऑगस्टला सकाळी हे पालक पुन्हा एकदा आपल्या चिमुकलीला घेऊन वैद्यकीय तपासणीसाठी उल्हासनगरच्या रुग्णालयात दाखल झाले, तेव्हा दिवसभर तिथे पोलीस अधिकारी उपस्थित नसल्यामुळे त्यांना त्याही दिवशी ताटकळत वाट बघत बसावं लागलं. 17 ऑगस्टचा दिवसही असाच गेला. त्यानंतर 18 ऑगस्टला जेव्हा हे पालक पुन्हा एकदा आपल्या चिमुकलीसह उल्हासनगरच्या या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात गेले, तेव्हा तिथे त्यांना डॉक्टरच उपलब्ध नाहीत, तुम्ही पुन्हा उद्या या असं सांगून पुन्हा एकदा त्रास देण्यात आला. एकूणच या अशा प्रकरणांमध्ये प्रत्येक वेळी प्रत्येक टप्प्यावरती जलद गतीने तपासणी होणं आवश्यक असतं. जेव्हा पीडितांच्या बाबत जलद गतीने चाचण्या होतात आणि त्याचा वैद्यकीय अहवाल समोर येतो, त्यानुसारच गुन्हा दाखल केला जातो, त्यानुसारच आरोप सिद्ध केले जातात. मात्र बदलापूरच्या या प्रकरणामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ही घटना तपासात पुढे ढकलली जावी, दिरंगाई व्हावी यासाठी प्रयत्न केलेले दिसून येत आहेत. कनिष्ठ डॉक्टर जे या सगळ्या प्रकरणामध्ये समाविष्ट होते त्यांना आता रुग्णालयाच्या व्यवस्थापनाने सक्तीची नोटीस बजावली आहे. अशा पद्धतीची माहिती जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लोकसत्ताला दिली आहे.
याबाबत ठाणे जिल्हा बाल संरक्षण अधिकारी ॲडव्होकेट पल्लवी जाधव यांच्याशी जेव्हा Loksattaने संपर्क साधला तेव्हा त्यांनी असं म्हटलं की सर्वात प्रथम जेव्हा अशा प्रकारची प्रकरणं वारंवार येत असतील तेव्हा वैद्यकीय तपासणीसाठी badlapur ग्रामीण रुग्णालयात सुद्धा संबंधित सुविधा उपलब्ध असणं हे अत्यंत गरजेचं आहे. मात्र समजा शासकीय रुग्णालयात सुद्धा अशा प्रकारची जर दिरंगाई होत असेल तर असं करण्याचा कोणताही अधिकार कुणालाही नाही आणि या दिरंगाई करणाऱ्यांवरती कारवाई होणं सुद्धा आवश्यक आहे. याबाबत रुग्णालयाची बाजू जाणून घेण्यासाठी जेव्हा आम्ही उल्हासनगर शासकीय मध्यवर्ती रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मनोहर बनसोडे यांच्याशी संपर्क केला तेव्हा डॉक्टर बनसोडे यांनी सांगितलं की 3 दिवस या बालिकांना रुग्णालयात तपासणीसाठी यावं लागलं हे खरं आहे, मात्र डॉक्टरांची उपलब्धता नसल्यामुळे त्यांना 3 दिवस वाट पाहावी लागली. रविवारी डॉक्टर उपलब्ध नव्हते त्यामुळे त्यांना पुन्हा सोमवारी बोलवण्यात आलं. मात्र या प्रकरणात जी प्रक्रिया फॉलो करण्यात आली त्याबाबत सध्या तपास आम्ही करू, त्याबाबत विचारणा सध्या सुरू आहे. दुसरीकडे या badlapur लैंगिक अत्याचार प्रकरणातला जो आरोपी आहे तो आरोपी अक्षय शिंदे याला आज 25 ऑगस्ट पर्यंत सुरुवातीला पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. मात्र आज 25 ऑगस्टला न्यायालयाने त्याच्या पोलीस कोठडीमध्ये 14 दिवसांची आणखी वाढ केलेली आहे. SIT तर्फे अहवाल सादर करण्यात आल्यानंतर या प्रकरणामध्ये आता सुनावणी चालू आहे. या प्रकरणी आता शाळेचे अध्यक्ष, शाळेच्या मुख्याध्यापिका आणि शाळेचे सचिव म्हणजे सेक्रेटरी हे सुद्धा 3 आरोपी सध्या समोर आलेले आहेत. या प्रकरणी सध्या संपूर्ण तपास चालू आहे, न्यायालयामध्ये सुनावणी चालू आहे. जर आपल्याला बदलापूरच्या लैंगिक अत्याचार प्रकरणाचे विविध अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आपण loksatta.com या वेबसाईटला आणि Loksattaच्या युट्यूब चॅनलला सुद्धा आवर्जून फॉलो करा. हा व्हिडिओ सुद्धा आपल्याला कसा वाटला, हॉस्पिटलमधील या दिरंगाईबाबत आपलं मत काय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Loksatta लाईव्हच्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.